नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. पुण्यात व्ही प्रोडक्शनचा शो ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन चार संपन्न. V production organise co sponsor Wednar events and production यांनी केलेला शो ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन चार हा शो महात्मा फुले सांस्कृतिक भवन, पुणे येथे सहा मे रोजी संपन्न झाला. या ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस शोमध्ये मिस्टर ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन चारचा किताब शुभम शेलार याने पटकवला, तर मिस कॅटेगरीमध्ये मिस ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन चार हा किताब साक्षी चव्हाण हिने पटकवला आहे. तसेच मिसेस ग्लॅमर महाराष्ट्र दोन हजार चोवीस सीझन चारच्या विनर ठरल्या पूजा माले. तसेच लहान गटामध्ये अन्विका मोरे विजेते झाली आणि मोठ्या गटामध्ये सलोनी शिवाडे हे विनर झाले. हा ग्लॅमर महाराष्ट्र सीझन चार शो राजेंद्र घोलप यांनी शो डिरेक्टर तसेच कोरिओग्राफर म्हणून होते, तर या शोमध्ये ज्युरी म्हणून केतन गायकवाड, विद्या लटे कांबळे, सविता एस के हे होते व प्रोडक्शन हेड होते गणेश शिंदे, शो मॅनेजर सुशील सोनवणे आणि संतोष मुलतानी व प्रतीक्षा घोलप हे होते. वेस्टर्न कॉस्ट्यूम नम्रता काळे व ट्रॅडिशनल कॉस्ट्यूम वर्षा बनकर या होत्या. तसेच मिस्टरसाठी मावळा पेहरावासाठी विकास चोपडे होते. हा शो पूर्णपणे संस्कृतीला जपून कोणत्याही संस्कृतीला गालबोट न लागता व्यवस्थित संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून P S I Rajendra Gholap, Sunita Gholap, मनसे लोणावळ्या शहर अध्यक्षा संगीता गुजर, ट्रॉफी स्पॉन्सरर संजय गुजर हे होते. तसेच बलोच चित्रपटात खलनायकाची भूमिका केलेले श्री प्रसाद सुर्वे तसेच Roshan Shetty sports commentary celebrity guest म्हणून व त्यांच्या चित्रपटाचं प्रमोशन करता उपस्थित होते.
तसेच यावेळी अल्याड पल्याड चित्रपटाची पूर्ण टीम उपस्थित होती. यामध्ये लेखक दिग्दर्शक प्रीतम एस के पाटील, भाग्यम जैन, प्रसाद खैरे, पूजा वाघ त्यांच्या नवीन चित्रपटाच्या प्रमोशनकरता उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना कदम यांनी केले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
आणि यानंतर अल्याड पल्याडच्या ऍक्ट्रेस ज्या आहेत पूजा वाघ यांना आपण मंचावरती बोलावूया. Can we have Pooja Wagh on stage, the actress of Alyad Palyad? जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Please welcome on stage. इतना सन्नाटा क्यों है भाई? आणि याचबरोबरीनं अल्याड पल्याडची अखंड टीम जी आहे त्यांचं खरंच मनापासून स्वागत करतात मंचावरती. त्याचबरोबरीने आमचे अजूनही काही सेलिब्रिटी गेस्ट आहेत, त्यांनाही आपण welcome on stage. आणि यानंतर owner at Kashish Production, actor, director, groomer and social worker, Mister Yogesh Pawar, can we have you on stage, please?
Ganpati Bappa. अरे नाही, आपण महाराष्ट्रात राहतो, गणपतीचं नाव आलं असं. गणपती बाप्पा. नमस्कार, मी प्रीतम एस के पाटील. मी अ, चित्रपटाबद्दल काही बोलण्यापेक्षा मी पहिले आपण टीजर बघूयात अ, आणि टीजर नंतर.